तर शेतकऱ्यांसाठी आज या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आज समोर आलेली आहे. बघा, Pik vimaचा दुसरा टप्पा या ठिकाणी जाहीर केला गेला आहे. दुसऱ्या टप्प्याची यादी या ठिकाणी जाहीर झालेली आहे. आज या ठिकाणी शेतकऱ्याला Pik vimaचा दुसरा टप्पा वाटप या ठिकाणी होणार आहे. आज या ठिकाणी जिल्हा यादी पण या ठिकाणी जाहीर झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, बघा या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, शेतकऱ्यांसाठी आजची सर्वात मोठी बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे, ती म्हणजे की Pik vimaचा दुसरा टप्पा. पहा, Pik vimaचा दुसरा टप्पा या ठिकाणी जाहीर झालेला आहे. बघा, Pik vimaचा दुसरा टप्पा आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यात सुरुवात या ठिकाणी सुरू झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, काल या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची एक मोठी बैठक झाली होती. त्या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे. आजपासून या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये Pik vima दुसरा टप्पा रक्कम जमा होण्यास सुरुवात होणार आहे. बघा, पहिल्या टप्प्यामध्ये शेतकऱ्यांना हेक्टर जवळपास दहा हेक्टर असो किंवा चार हेक्टर शेत असो, साडेसात ते चार हजार रुपये या ठिकाणी मिळालेले आहे. बघा, साडेसात ते चार हजार रुपये पहिल्या टप्प्यामध्ये या ठिकाणी शेतकऱ्याला मिळालेले आहे. आता दुसरा टप्पा या ठिकाणी शेतकऱ्याला मिळायचा राहिलेला आहे. आता बघा, पहिला टप्पा शेतकऱ्याला जवळपास चाळीस टक्के रक्कम मिळालेली आहे, चाळीस ते तीस टक्के रक्कम शेतकऱ्याला मिळालेली आहे. आता उर्वरित सत्तर टक्के ते पंच्याहत्तर टक्के या ठिकाणी जी काय रक्कम आहे ती आजपासून शेतकऱ्याला मिळण्यात सुरुवात या ठिकाणी सुरू झालेली आहे. तर बघा, जी काय रक्कम आहे ती शेतकऱ्याला तेरा हजार रुपये प्रति हेक्टरी एवढी या ठिकाणी रक्कम शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर बघा, या ठिकाणी तेरा हजार रुपये प्रति हेक्टरी या ठिकाणी शेतकऱ्याला रक्कम मिळण्यात या ठिकाणी सुरुवात आज होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची या ठिकाणी बातमी समोर आलेली आहे. तर या ठिकाणी बघा, जिल्हा यादी या ठिकाणी आपण पाहून घेणार आहोत आणि तुम्हाला एक काम देखील करायचे आहे ज्याशिवाय तुम्हाला हा Pik vima मिळू शकत नाही. तर जिल्हा यादी पाहून घेऊया आणि ते काम देखील जाणून घेऊया की कधी या ठिकाणी तुम्हाला Pik vima मिळणार आणि कसं तुम्हाला Pik vima तुमच्या खात्यावर पाडून घ्यायचा आहे. चला तर मग या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी जे काय जिल्हा यादी आहे त्या गावानुसार या ठिकाणी जाहीर केलं गेले आहे. महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची अपडेट. बघा, राज्य सरकारने अलीकडे एकतीस एकतीसशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांची या ठिकाणी नुकसान भरपाई Pik vima दुसऱ्या टप्प्यासाठी ही मदत अतिवृष्टी, अवकाळी पाऊस, गारपीट नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना या ठिकाणी आहे. विशेष म्हणजे या मदतीचा काही भाग या ठिकाणी शेतकऱ्यांना आधीच म्हणजे की बघा उर्वरित उर्वरित शेतकऱ्यांना आता बघा पहिला जो काय टप्पा आहे तो या ठिकाणी मिळाला, आता दुसऱ्या टप्प्यासाठी ही रक्कम या ठिकाणी शेतकऱ्याला मिळणार आहे. आता या ठिकाणी बघा यादी या ठिकाणी पाहून घेऊया.
बघा या ठिकाणी जे काय नुकसानाच्या ज्या याद्या आहे त्या गावानुसार या ठिकाणी जाहीर झालेले आहे. तुमचं गाव, तुमचा जिल्हा सर्व काय आहे का नाही ते एकदा पाहून घ्या. आता बघा नाशिक विभाग या ठिकाणी बघा नाशिक विभाग, आता नाशिक विभागात बघा द्राक्षा, कांदा आणि इतर नगदी पिकांचे उत्पादन मोठ्या प्रमाणात होते. बघा या विभागातील शेतकऱ्यांना विशेष मदत मिळणार आहे. बघा द्राक्षांची निर्यात या भागातून मोठ्या प्रमाणात होत असल्याने अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानाची भरपाई या ठिकाणी बघा महत्त्वपूर्ण ठरणार आहे. म्हणजे की बघा नाशिक विभागासाठी पण या ठिकाणी ही रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. आता पुढील विभाग पाहून घ्या आणि विभागामधील या ठिकाणी जे काय गाव आहेत ते देखील आपण बघणार आहोत. आता या ठिकाणी पाहून घ्या शेतकरी मित्रांनो, बागलान, मालेगाव आणि सिन्नर तालुक्यातील या ठिकाणी शेतकऱ्यांना आता या मदतीचा लाभ मिळू शकेल. बघा कांदा भाववाढीमुळे अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांना या ठिकाणी मदतीमुळे दिलासा मिळणार आहे. आता या ठिकाणी जे काय शेतकरी आहे या बागलान, मालेगाव, सिन्नर या तालुक्यातील त्यांना देखील पीक विम्याचा दुसरा टप्पा या ठिकाणी मिळणार आहे. आता पुढील विभाग या ठिकाणी शेतकरी मित्रांनो पाहून घ्या. बघा पुढील विभाग आहे पुणे विभाग. आता बघा पुणे विभाग म्हणजे की बघा पुणे जो काय विभाग आहे या विभागामध्ये अहमदनगर आणि सोलापूर जिल्हा. बघा या जिल्ह्यातील शेतकऱ्यास सर्वाधिक मदत या ठिकाणी मिळणार आहे. जो काय दुसरा टप्पा आहे तर या शेतकऱ्यांना सर्वाधिक रक्कम मिळणार आहे. आता बघा या भागामध्ये ऊस, बटाटा आणि बघा तेलबिया पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. आता कोणतंही पीक असो परंतु शेतकऱ्याला या ठिकाणी विमा जी काय रक्कम आहे पीक विम्याचा दुसरा टप्पा या ठिकाणी पुणे विभागातील शेतकऱ्यांना ऊस उत्पादनासाठी आधुनिक तंत्रज्ञानास वापरण्यास प्रोत्साहन देण्यात येणार आहे. म्हणजे की बघा आता शेतकऱ्याला आर्थिक मदत देखील या ठिकाणी मिळणार आहे, दुसरा टप्पा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा सर्वात अत्यंत महत्त्वाची या ठिकाणी बातमी आहे. आता पुढील जे काय विभाग आहे ते पाहून घ्या आणि या ठिकाणी एक मोठे तुम्हाला काम देखील करायचे आहे, त्याशिवाय तुम्हाला ही रक्कम मिळू शकत नाही. आता बघा कोल्हापूर विभाग, आता जे काय कोल्हापूर विभाग आहे बघा या विभागातील सातारा, सांगली या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदत दिली जाईल. या भागामध्ये साखर कारखाना आता कोणताही पीक असो परंतु शेतकऱ्यांना दुसरा टप्पा मिळणार आहे. आजची या ठिकाणी ही यादी आहे शेतकरी मित्रांनो. आता पुढील जे काय विभाग आहे ते एकदा पाहून घ्या. आता बघा शेतकरी मित्रांनो वाटेगाव, शिराळा आणि बघा कवठे महांकाळ बघा तालुक्यातील गारपिटीमुळे झालेल्या नुकसानाची या ठिकाणी भरपाई प्राधान्याचे देण्यात येणार आहे. या भागातील बघा भूमिगत पाणी पातळी वाढवण्यासाठी विशेष योजना राबवण्यात येणार आहे आणि या ठिकाणी या भागामध्ये पण जी काय नुकसान भरपाई आहे ही मंजूर झालेली आहे. आता जो काय छत्रपती संभाजी नगर विभाग आहे बघा छत्रपती संभाजी नगर विभागामध्ये जालना, बीड या ठिकाणी बघा जिल्ह्यांना शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. बघा आता मराठवाड्यातील दुष्काळ परिस्थितीमुळे या भागामधील शेतकऱ्यांना या ठिकाणी खूप मोठ्या या ठिकाणी नुकसान झालं होतं, त्यांना देखील दुसरा टप्पा या ठिकाणी दिला जाणार आहे. प आता या ठिकाणी शेतकरी मित्रांनो पुढील जिल्हा या ठिकाणी पाहून घेऊया. तुम्हाला एक काम देखील करायचं आहे, त्याशिवाय तुम्हाला ही पीक विमा रक्कम मिळू शकत नाही.
आता शेतकरी मित्रांनो बघा गंगापूर, अंबड, परळी बघा गंगापूर, अंबड, परळी तालुक्यातील शेतकऱ्यांना तातडीने मदत पोहोचण्यात येणार आहे. बघा येथील कपाशी आणि सोयाबीन उत्पादनाच्या विशेष या ठिकाणी मदत मिळणार आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो लातूर विभाग, आता जो का लातूर विभाग आहे येथे लातूर, उस्मानाबाद, नांदेड, परभणी आणि हिंगोली बघा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. बघा भागात तूर, हरभरा, मका पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले अवकाळी पावसामुळे. बघा या ठिकाणी याची या ठिकाणी जी काय रक्कम ती मिळणार आहे. आता बघा चाकूर, अहमदपूर आणि बघा बिबोली तालुक्यातील शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात या ठिकाणी मदत वितरित केली गेली आहे. बघा तूर उत्पादनात बाजारपेठ योग्य भाव मिळावा यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो अमरावती विभाग, आता अमरावती जे काही विभाग आहे तिथे बुलढाणा, अमरावती जे काय अकोला आहे बघा आणि या ठिकाणी यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदत दिली जाईल. बघा या भागामध्ये कापूस आणि सोयाबीन पिकांची लागवड मोठ्या प्रमाणात होते. विदर्भातील शेतकऱ्यांना आर्थिक संकटातून बाहेर काढण्यासाठी बघा जे काय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राज्य सरकार आहे यांनी या ठिकाणी शेतकऱ्याला दुसरा टप्पा मंजूर केला गेलेला आहे. आता बघा मोर्शी मोर्शी, दर्यापूर आणि बघा दिग्रस तालुक्यातील शेतकऱ्यांना विशेष प्राधान्य देण्यात येते आहे. बघा विदर्भातील महात्मा हत्याग्रस्त बघा हत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या बघा कुटुंबांना अतिरिक्त मदत देण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. म्हणजे की जे काय आत्महत्या आत्महत्या जे काय ग्रस्त शेतकरी आहे यांना देखील मदत मिळणार आहे. आता आत्महत्याचं आपल्याला काय जास्त बोलायचं नाही, आपल्याला फक्त जे काय विमा रक्कम आहे ते जिल्हे या ठिकाणी पाहायचे आहे. नागपूर विभाग बघा, नागपूर विभागामध्ये वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदत मिळेल. बघा या भागामध्ये कापूस, भात आणि डाळिंबाचे उत्पादन मोठ्या प्रमाणात होते. आता विशेष या ठिकाणी भागामध्ये पण मदत मिळणार आहे. आता या ठिकाणी बघा कोही, सावनेर आणि बघा रामटेक तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मदतची रक्कम जमा करण्याची प्रक्रिया ठिकाणी सुरू आहे. या भागातील जल व्यवस्थापनावर विशेष या ठिकाणी भर देण्यात येणार आहे. आता या ठिकाणी बघा शेतकरी मित्रांनो, आज आपण जिल्हा यादी या ठिकाणी पाहिली आहे, कोणत्या जिल्ह्याला या ठिकाणी रक्कम मिळणार आहे ते देखील आपण या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, एक काम तुम्हाला करायचे आहे, ज्याशिवाय की तुम्हाला पुढील जे काय Pik vima आहे तो मिळू शकत नाही. बघा ते कोणते काम आहे आणि बघा या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, ते तर झाले या ठिकाणी काम की कोणते तुम्हाला करायचे, परंतु बघा यूट्यूबवर अफवा सुटल्या होत्या. बघा यूट्यूबवर अनेक अफवा सुटल्या होत्या. जी काय पहिली जे काय Pik vima होता तो या ठिकाणी शेतकऱ्याला चाळीस हजार हेक्टर, पन्नास हजार हेक्टर या ठिकाणी असं या ठिकाणी अफवा उठली होती. परंतु बघा असं काही नाही, शेतकऱ्याला एवढी रक्कम सरकार कसं देणार? तर बघा तेरा हजार रुपये हेक्टरी दुसरा टप्पा या ठिकाणी शेतकऱ्याला मिळणार. पहिला जो काय टप्पा होतो तो खूप कमी या ठिकाणी शेतकऱ्याला मिळालेला आहे. त्यामुळे दुसऱ्या टप्प्यामध्ये शेतकऱ्याला जास्ती रक्कम या ठिकाणी मिळणार आहे. आता ते महत्त्वाचं काम देखील या ठिकाणी पाहणं गरजेचं आहे शेतकऱ्याला, की ज्याशिवाय या ठिकाणी शेतकऱ्याला पुढील रक्कम मिळू शकत नाही. आता कोणते काम आहे ते देखील पाहू. बघा, तुमचे जे काय खाते आहे, बघा सर्वात महत्त्वाचे काम आहे तुमचे खाते एकदा तपासा, कारण की तुमच्या खात्यावर रक्कम या ठिकाणी आली नाही की आलेली आहे ते देखील एकदा तपासून घ्या. तुमचे खाते जर या ठिकाणी सुरळीत बघा सुरळीत जर सुरू असेल तर तुमच्या खात्यावर ही रक्कम येऊन जाईल. तुमचे खाते तुमच्या आधारशी संलग्न करा, म्हणजे की आधार लिंक करा, शॉर्टकटमध्ये ई के वाय सी करा. तर तुम्ही जर हे काम जर केलं तर तुमच्या खात्यावर नक्कीच पीक विम्याचा दुसरा टप्पा येऊन जाईल शेतकरी मित्रांनो. तर या ठिकाणी शेतकरी मित्रांनो बघा, तुमच्या खात्यामध्ये नक्की ही रक्कम या ठिकाणी येईल जर तुम्ही हे काम केलं तर. शेतकरी मित्रांनो, ही होती आजची अपडेट. अफवांवर विश्वास ठेवू नका. धन्यवाद.